आज आपण बनवणार आहे एक झणझणीत आणि चविष्ट लसूण चटणी. चटणी पाहताच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. हे चटणी तुम्ही नक्की करी पहा, जे तुमच्या जेवणाची चव वाढवेल. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. सर्वात पहिले आपण शेंगदाणे भुजी घेऊ. एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. गॅस कमी ठेवून शेंगदाणे भुजायचे, म्हणजे मस्त भुजाता आणि एकसारखे चालवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूला सारखे भुजाता. आता पहा, शेंगदाण्यावर चट्टे असे थोडे थोडे डाग लागले, म्हणजे शेंगदाणे भुजायला लागले. आपल्या महाराष्ट्रात लसूणची चटणी आपण पोळीसोबत, भाजीसोबत बी खातो, पण तुम्ही ते इडली आणि चटपट्या सँडविचसोबत बी खाऊ शकता. हा प्रयोग तुम्ही नक्की करी पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण याच्यामध्ये तिया टाकी घेऊ. आता आपण अर्धे वाटी तिया घेतली आहे. या गावरानी तिया आहे. या तिया बी आपण शेंगदाण्याबरोबर भुजी घेऊ. तिया आपण स्पेशल भुजल्या म्हणजे त्या एकसारख्या उडत राहता. शेंगदाण्याबरोबर भुजल्या म्हणजे त्या कमी उडता आणि तिया कशा लवकर भुजाता, म्हणून आपण शेंगदाणे पहिले थोडे भुजी घेतले, मग तिया टाकले आहे. तिया बयाल्या म्हणजे त्याची चव कडू लागते, म्हणून आपण कमी गॅसवर भुजायचा, नाही तर जास्त तपली असली कढई की मग गॅस बंद कर टाकायचा. माझ्या आईच्या आजची चटणीची रेसिपी मला घरी आवडे. जेव्हा बी ते या चटणी बनवे, सगळ्या घरामध्ये लसूण आणि तियाचा वास आहे. आज बी मी या चटणी बनवते तर मला तेच दिवस आठवता. मला शेंगदाण्याबरोबर आपण तिया बी भुजी घेतले आहे. आता आपण एक काळी घेऊन थंड होऊ देऊ. तिया शेंगदाणे चांगले थंड झाले आहे. आता आपण चटणी वाटी घेऊ. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात तिया शेंगदाणे टाकले. हे तुम्ही खलबत्त्यात बी कुटू शकता. अर्धी वाटी तिखट घेतला आहे. हे मिरची जास्त तिखट नाही आहे म्हणून मी थोडं जास्त घेतलं आहे. 20-25 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. चवीनुसार मीठ घेऊन चटणी अशी थोडी जाडी मोठी वाटी घेऊ. चटणी पाहताच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. हे चटणी तुम्ही नक्की करी पहा. पहा, अशी हे चटणी वाटी घेतली आहे. चटणी एकदम बारीक नाही वाटायची, मग तिची चव चांगली नाही लागत. थोडी जाडी मोठी असली म्हणजे चांगली लागते. अशी हे लसूणची चटणी तयार आहे. जसं का आपल्या तोंडाला चव नसते काही, तो आम्ही आपण ही चटणी खाऊ शकतो. हे चटणी चांगली टिकते बी 3-4 महिने. हे चटणी घरामध्ये लहानापासून मोठ्याले सगळ्याला आवडते. हे चटणी तुम्ही पोळी, पराठा, भाकर, भातासोबत बी खाऊ शकता. जर तुम्हाला या चटणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची चटणी कशी झाली. चला मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.